एक मिनट यार सायराम सायराम जास्तच पतंग आकाशात ओळखांना द्याचं काय असं आहे ना की कि त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही कारण माझ्या येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे पर अतिशय योलाल असलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा संजय नायलॉन पण बंदी आहे सर <laughs> नाही नाही ते राजकारणाचाच विचार करतात ते राज ज्याची बंदी आहे तरीसुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राजकारण ते करू नये असं आपण म्हणतो ते सुद्धा करतच असतं तर काय करा काय अनेक वेळा आलेलो आहे पतंग सुद्धा कापलेले आहेत अनेकांचे आणि याच्या पुढे सुद्धा ते येत राहणार आहेत अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे कापायचे त्याच ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे काम करणार आहे पतंगी जास्त केलेले त्याबद्दल वर्तमानपत्राने छापलेलं आहे प्रति प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली ती मी काल दाखवली मी माझ्या मनचं नाही सांगितलं ही वर्तमानपत्राचीच बातमी आहे तर त्यांनी चौकशी करायची त्यांना विचारा आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे तिथले जे काही पत्रकार असतात स्थानिक त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात आणि ती ही वर्तमानपत्र जी आहेत त्यांची जबाबदारी आहे ते काही अशा रीतीने वाटतं जे खोट्या बातम्या देणार नाहीत त्या जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही अख्खी माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी एखाद्या एस पीने किंवा दुसरं कोणी केलं नाही आहे त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा शहानिशा व्हायला पाहिजे कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे आणि ते, ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवनाची जी जी फार मोठी तगमग झाली हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना सोडा त्यांना सोडा त्याच्यामुळे ही आल्यास पिस्तूल तर कशासाठी आलेली आहे आणि ते बेकायदा जर आले असेल त्याच्यात किंमत सुद्धा लिहिलेली पाच हजार रुपये काहीतरी वर्तमानपत्राला प्रत्येक पाच हजार रुपयाला मिळते तर हे जर असं काही असेल त्याची चौकशी करायला पाहिजे घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहार आहेत त्यांच्या शोधपत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं शहानिशा करणं कारवाई करणं हे शासनाचं काम आहे आणि ते एस करावं हेच मी सांगितलं सर याबद्दल तुम्ही गृहमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का अहो दे ती मागणी ती तुम्ही करतोच आहे सगळं काय देतोच आहे त्यांच्याकडे सगळं तरी देतो आहे आता या सगळ्याच गोष्टी काय ते काय करतात मी काय करतात ते सगळं काही चव्हाट्यावर बोलत असू जे काही चव्हाट्यावर मांडायचं ते मांडतोय जेणेकरून ज्यांनी ते आणले असतील त्याला कळलं पाहिजे की तुम्ही जे काही करतात आणतात त्याची माहिती जी आहे आमच्याकडे सगळी आहे